मंडळी, सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न राज्यात प्रचंड तापलाय. खरं तर याआधी दोन वेळा मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं, पण ते कायद्याच्या निकषावर कोर्टात टिकलं नाही. म्हणजे कोणतंही आरक्षण मिळवण्यासाठी त्या संबंधित समाजाचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण सिद्ध व्हावं लागतं. पण दोन्ही वेळेस मराठा समाज त्या निकषावर आरक्षणासाठी पात्र ठरला नाही असं कोर्टाकडून सांगण्यात आलं. दरम्यान आता सध्या manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणासाठी घेतलेल्या मुंबई आंदोलनाच्या भूमिकेनंतर राज्य सरकार कोंडीत सापडलंय आणि त्यामुळं सरकारकडून वेगानं हालचाली सुरू झाल्याचं कळतंय. म्हणूनच सरकारनं राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा समाजाचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी शासकीय यंत्रणा सज्ज केल्याचं कळतंय. तेवीस जानेवारीपासून युद्ध पातळीवर मराठा समाजाचं सर्वेक्षण होणार असून या कामाला सर्वोच्च प्राधान्य देऊन कालबद्ध रीतीनं अचूक सर्वेक्षण करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी दिलेत. मग आता तो सर्वे कसा होणार, कोण करणार आणि त्या सर्वेनंतर मराठा समाजाला आरक्षण भेटणार का, भेटलं तर त्याचा ओबीसी आरक्षणावर नेमका काय परिणाम होणार आणि ज्या अटी शर्तींवर मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल ते जरांगे पाटील आणि मराठा समाजाला मान्य होईल का, या प्रश्नांचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी तत्कालीन फडणवीस सरकारनं शासकीय नोकऱ्या आणि शिक्षण संस्थांमधील प्रवेश यासाठी सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी एस ई बी सी कायदा पारित केला होता. त्यानंतर नोकरी आणि शिक्षणासाठी मराठा समाजाला अनुक्रमे तेरा टक्के आणि बारा टक्के आरक्षण दिलं गेलं. हा कायदा वैध असल्याचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिला होता. त्यावेळी मराठा समाज मागास आहे का यावर होकारार्थी निर्णय देताना मुंबई उच्च न्यायालयानं गायकवाड आयोगाचा आधार घेतला होता आणि नमूद केलं होतं की गायकवाड अहवालाप्रमाणे मराठा समाज हा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला असून मराठा समाजाला सरकारी नोकऱ्यांमध्ये योग्य ते प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधील पंच्याऐंशी टक्के जनता ही मागासलेली आहे आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या मागास असलेल्या समाजाला पन्नास टक्क्यांच्या मर्यादेमध्ये बसवणं अशक्य आहे आणि त्यामुळे अशा अपवादामध्ये मोडत असलेल्या मराठा समाजासाठी तत्कालीन राज्य सरकारनं उचललेलं आरक्षणाचं पाऊल हे योग्यच आहे. परंतु त्या निर्णयाला माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं आणि पुढं सुप्रीम कोर्टानं तो गायकवाड समितीनं दिलेला डेटा अवैध ठरवला. त्याबद्दल सुप्रीम कोर्टानं असं स्पष्टीकरण दिलं की घटनेच्या अनुच्छेद सोळा चार प्रमाणे एखाद्या मागास समाजाला त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात नव्हे तर योग्य प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व मिळणं गरजेचं असतं आणि बरोबर त्याच्या विपरीत निरीक्षण गायकवाड अहवालानं नोंदवलंय असं सुप्रीम कोर्टानं सांगितलं.
त्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं जाट आरक्षणाचं उदाहरण दिलं. राजकारणात प्रबळ असलेल्या जाट समाजाला मागास म्हणणे योग्य नाही म्हणून मागास आयोगानं जाट समाजाचा समावेश ओबीसी मध्ये करण्यास नकार दिला होता. मात्र केंद्र सरकारनं त्याविरुद्ध जाऊन जाट समाजाला आरक्षण दिलं. ते दोन हजार पंधरा साली सर्वोच्च न्यायालयानं रद्दबातल ठरवलं. तसंच दोन हजार चौदा साली देखील मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्याचा कायदा राज्य सरकारनं केला होता. तो रद्दबातल ठरविताना मुंबई उच्च न्यायालयापुढे महत्त्वपूर्ण माहिती आली होती ती अशी की एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चार या कालावधीमध्ये निवडून आलेल्या आमदारांमध्ये पंचावन्न टक्के आमदार मराठा समाजाचे होते, तर बारा मुख्यमंत्री देखील मराठा समाजाचे होऊन गेले आहेत. तसंच राज्यात चोपन्न टक्के शैक्षणिक संस्था आणि एकाहत्तर पूर्णांक चार टक्के सहकारी संस्था या मराठा समाजाच्या ताब्यात आहेत. विविध विद्यापीठांच्या संचालक मंडळांमध्ये साठ ते पंच्याहत्तर टक्के प्रतिनिधी मराठा समाजाचे आहेत. एकशे पाच साखर कारखान्यांपैकी शहाऐंशी कारखान्यांवर तर तेवीस जिल्हा सहकारी बँकांवरती मराठा समाजाचं नियंत्रण आहे आणि सुमारे पंच्याहत्तर ते नव्वद टक्के जमीन देखील मराठा समाजाच्या ताब्यात आहे. आणि हे काही मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास असल्याचे लक्षण नक्कीच नाही असं सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं. दरम्यान त्या कुठल्याही माहितीवरती त्यावेळच्या मराठा समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पक्षकारांनी उच्च न्यायालयात सोडा सर्वोच्च न्यायालयात सुद्धा हरकत घेतली नाही. हे महत्त्वपूर्ण निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं आरक्षण रद्द करताना नोंदवलं होतं. सर्वोच्च न्यायालयानं पुढं असं नमूद केलं की मराठा समाजानं इतर खुल्या प्रवर्गाशी टक्कर घेत सरकारी नोकऱ्यांमधील विविध श्रेणींमध्ये आपले स्थान टिकवलंय आणि ते प्रमाण सुमारे तीस टक्के आहे हे गायकवाड अहवालामधील आकडेवारीवरून दिसून येतं. तसंच मराठा समाजातील विद्यार्थ्यांनी खुल्या प्रवर्गातून वैद्यकीय, इंजिनिअरिंग आणि इतर पदव्युत्तर कोर्सेसमध्ये चांगल्या प्रमाणात प्रवेश मिळवल्याचं दिसून येत आहे. आणि I A S, I P S किंवा I F S या प्रतिष्ठित सरकारी सेवांमध्ये देखील मराठा समाजाला अनुक्रमे पंधरा, बावन्न, सत्तावीस, पंच्याऐंशी आणि सतरा, सत्त्याण्णव टक्के एवढे प्रतिनिधित्व मिळाल्याचं दिसून येतं. त्यामुळं अशा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास कसं ठरवता येईल असं सर्वोच्च न्यायालयानं नमूद केलं. त्या निकषावर मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध होऊ शकत नाही म्हणून सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षण स्थगित केलं आणि तेव्हापासून आतापर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न आणखी जोमानं उफाळून वर आला. आता लवकरच त्या प्रश्नापायी मराठा समाज मुंबईचा चक्काजाम करणार असं दिसतंय. पण ती परिस्थिती ओढावू नये म्हणून राज्य सरकारनं कंबर कसली आहे. मिळालेल्या रिपोर्ट्सनुसार वर्षा बंगल्यावर पार पडलेल्या बैठकीनंतर मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणाचं काम तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत होणार असून मराठा व बिगर मराठा खुला प्रवर्गाचं त्यात सर्वेक्षण करण्यात येणार आहे. अशा रीतीनं राज्यातील अंदाजे अडीच कोटी कुटुंबांचं सर्वेक्षण केलं जाणार आहे. त्या कामी Gokhale institute, I I P S या नामांकित संस्थांची मदत घेतली जाणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळवून देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून प्रशासनानं सुद्धा या अतिशय महत्त्वाच्या कामामध्ये पूर्ण शक्ती एकवटून सामाजिक भावनेने हे काम करणं गरजेचं आहे. त्यासाठी गावोगावी दवंडी द्या, सूचना फलकांवर माहिती द्या. हे सर्वेक्षण अतिशय महत्त्वाचे असून तीनही शिफ्ट्समध्ये काम करावं. सर्वेक्षणाला येणाऱ्या व्यक्तीला प्रत्येक घरातून माहिती मिळाली पाहिजे, म्हणजे परिपूर्ण आणि बिनचूक सर्वेक्षण होईल. सर्वेक्षणाच्या काळात तहसीलदार आणि सर्व संबंधितांनी दररोज आपल्या कामाचा अहवाल द्यायचा आहे, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दिले आहेत. त्यावेळी गोखले इन्स्टिट्यूटचे अजित रानडे यांनी सर्वेक्षणाबाबत माहिती दिली. ते म्हणाले, शिक्षक, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, तलाठी असे सव्वा लाख पेक्षा जास्त प्रगणक आठ दिवसात हे काम पूर्ण करणार आहेत. त्यानुसार छत्तीस जिल्हे, सत्तावीस नगरपालिका, सात कंटोन्मेंट क्षेत्रात प्रशिक्षण आजपासून सुरू झालंय. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की प्रगणकांचं तसंच अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण अतिशय व्यवस्थितपणे करा आणि आपल्या अहवालात देखील प्रशिक्षण सत्र, बैठका या सर्व बाबींचे रेकॉर्ड ठेवा. गायकवाड अहवालातील त्रुटी दूर करणं गरजेचं आहे हे सांगताना मुख्यमंत्री पुढे म्हणाले की दोन हजार आठ मधील अहवाल आणि सध्याचा मागासवर्ग आयोगाचा अहवाल यात नेमका काय फरक आहे आणि नव्यानं कसा हा इंटेन्सिव्ह डेटा संकलित करण्यात येईल याचं व्यवस्थापन करा. आता सर्वेक्षणातला मेन कळीचा मुद्दा आहे वंशावळीचा, पण त्यासाठीही तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचे निर्देश देण्यात आले. कारण जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर सरकारनं कुणबी नोंदी शोधायला सुरुवात केली. त्या नोंदी मिळू लागल्यानंतर ज्यांच्याकडे तशा नोंदी आहेत त्यांचे नातेवाईक आणि पै पाहुण्यांबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी करत जरांगे पाटलांनी सरसकट आरक्षणाची मागणी केली होती. त्यासाठी त्यांनी सगळे सोयरे हा शब्द प्रयोग वापरला होता. पण आता त्यासाठी कायदेशीर पद्धतीनं वंशावळी जुळवणं महत्त्वाचं असून त्या नोंदींची प्रकरणं तातडीनं निकाली काढण्यासाठी बार्टी तसंच इतर सक्षम संस्थांच्या तज्ज्ञांचं पथक तातडीनं नेमण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दिले. त्या पथकात मोडी भाषा तज्ज्ञ, तहसीलदार यांचा समावेश करा. ज्या गावात अत्यल्प नोंदी सापडल्या आहेत तिथं परत खातरजमा करण्यासाठी विशेष मोहीम राबवा, दवंडी द्या. तसंच पोलीस पाटील व खासगी व्यक्तींकडे काही कागदपत्र असतील तर ती देखील स्वीकारा असं मुख्यमंत्री म्हणाले. तसं पाहिलं तर निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या समितीनं काम सुरू केल्यापासून म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून राज्यात तब्बल एक लाख सत्तेचाळीस हजार कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्यात आली आहेत. एकट्या मराठवाड्यात बत्तीस हजार नोंदी आढळल्या असून अठरा हजार सहाशे कुणबी प्रमाणपत्र दिले आहेत.
न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं लातूर मराठवाड्यात बैठकीची दुसरी फेरी पण पूर्ण केली आहे, अशी माहिती त्या बैठकीत सुमंत भांगे यांनी दिली. आता मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आज म्हणजेच तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रात मराठा समाजाचं आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण तपासण्यासाठी सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगातर्फे या संदर्भातली सूचना प्रकाशित करण्यात आलेली असून तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या आठ दिवसांच्या काळात मराठा आणि खुल्या प्रवर्गातील लोकांच्या घरोघरी जाऊन हे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली एक मोर्चा मुंबईकडे येत असताना मागासवर्ग आयोगानं तातडीनं हे सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेतला. manoj jarange patil यांनी येत्या सव्वीस जानेवारीला मुंबईत येऊन बेमुदत उपोषणाचा इशारा दिलाय आणि त्याच धर्तीवर मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी सरकारी यंत्रणांनी वेगानं काम करायला सुरुवात केली आहे असं दिसतंय. खरं तर ओबीसी नेत्यांनी मराठा समाजाच्या सर्वेक्षणासोबतच जातनिहाय जनगणनेची देखील मागणी केलेली आहे आणि या सर्वेक्षणातून तो हेतू साध्य करण्याचा पण राज्य सरकारचा मानस आहे असं बोललं जात आहे. आता सर्वेक्षणात नेमकं काय काय विचारलं जाईल याचा थोडक्यात आपण आढावा घेऊयात. तर मागासवर्ग आयोगानं या सर्वेक्षणासाठी पाच मॉड्यूलसह जवळपास दीडशे प्रश्नांची प्रश्नावली निश्चित केली आहे. त्यापैकी मॉड्यूल ए मध्ये तुमच्या कुटुंबाची मूलभूत माहिती, तुमचं नाव, पत्ता, तुम्ही मराठा आहात का, नसाल तर तुमची जात कोणती, अशा प्रकारचे एकूण चौदा प्रश्न विचारले जातील. मॉड्यूल बी मध्ये तुम्ही कोणत्या घरात राहता, घर तुमच्या मालकीचं आहे का, तुमचं कुटुंब संयुक्त आहे की विभक्त आहे, तुमच्या जातीचा पारंपरिक व्यवसाय कोणता, सध्या तुम्ही काय करता, तुमच्या कुटुंबात लोकप्रतिनिधी आहेत का, अशा प्रकारचे एकूण वीस प्रश्न असतील. त्यानंतर मॉड्यूल सी मध्ये तुमच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला जाईल. तुमच्या घरात शौचालय आहे का, तुमच्याकडे शेती आहे का, असेल तर ती कुणाच्या नावावर आहे, तुम्हाला आयकर भरावा लागतो काय, गेल्या पंधरा वर्षात तुम्ही कृषी कर्ज घेतले होते किंवा आहे का, जर हो तर तुम्ही घेतलेल्या कर्जाची रक्कम किती होती, ते सर्व कर्ज फिटलंय का, तुमच्यावर सध्या कसलंही कर्ज आहे का, तुमच्या कुटुंबावर कर्ज किती आहे, मागच्या पंधरा वर्षात तुम्ही स्थावर मालमत्ता विकली आहे का, तुमच्या कुटुंबातील एखादी महिला इतरांच्या घरी धुनी भांडी, स्वयंपाक, झाडलोट करायला जाते का, स्त्रियांना मिळणारी मजुरी कशी असते, तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य रोजगार हमी योजनेवर सध्या कार्यरत आहे का, असे एकूण शहात्तर प्रश्न असतील. तर मॉड्यूल डी मध्ये समाजाचं मागासलेपण तपासलं जाईल. म्हणजे तुमच्या समाजात हुंडा देण्याची पद्धत आहे का, विधवा स्त्रियांना मंगळसूत्र घालण्याची परवानगी आहे का, तुमच्या कुटुंबात मुलांच्या लग्नाचा निर्णय कोण घेतं, गेल्या दहा वर्षात तुमच्या कुटुंबातील कुणी आत्महत्या केली आहे का, तुमच्या समाजात विधवा स्त्रिया औक्षण करू शकतात का, तुमच्या समाजात विधुर पुरुषांचे किंवा विधवांचे पुनर्विवाह होतात का, तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना धार्मिक कार्य पूजापाठ करून दिले जातात का, विधवा स्त्रियांना हळदी कुंकू सारख्या कार्यक्रमात आमंत्रित केलं जातं का, तुमच्या समाजात विधवांना धार्मिक कार्यक्रमात शुभकार्यात बोलावलं जातं का, असे एकूण तेहतीस प्रश्न असतील. आणि सर्वात शेवटी मॉड्यूल ई मध्ये कुटुंबाच्या आरोग्याबाबत एकूण अकरा प्रश्न विचारले जातील. तर असे एकूण एकशे चोपन्न प्रश्न विचारून तुमचे कुटुंब सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागास आहे की नाही हे ठरवलं जाईल. पण म्हणजे या सर्वेक्षणाचा कालावधी कमी असल्यानं प्रगणक सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा तुमच्या घरी सर्वेक्षणासाठी येऊ शकतात आणि त्यामुळं नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन देखील मागासवर्ग आयोगाकडून करण्यात आलंय. राज्यातील सर्व ग्रामीण आणि शहरी भागातल्या मराठा व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचं सर्वेक्षण केलं जाणार आहे याची या ठिकाणी नोंद घ्यावी. यापूर्वी मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण रद्द करताना सर्वोच्च न्यायालयानं राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालातील त्रुटींकडे लक्ष वेधलं होतं आणि नेमक्या त्याच त्रुटी दूर करण्यासाठी आयोगानं आता पुन्हा एकदा मराठा समाजाचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय मागासलेपण तपासण्यासाठी हे सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. आता खरं तर या सर्वेक्षणानंतरच मराठा आरक्षणाचा तिढा सुटेल असं बोललं जात आहे. पण मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या manoj jarange patil यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की आम्ही मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणाला नकार दिलेला नाही, पण या मार्गाने दिलेले आरक्षण टिकेल का, न्यायालयात त्याची सुनावणी होणार का आणि N T V J N T सारखं हे आरक्षण टिकणार का? कारण इंदिरा साहनीच्या निकालानुसार आरक्षण जर पन्नास टक्क्यांच्या वर गेलं तर ते रद्द होतं. यामुळे सरकारने हे दिलेलं आरक्षण टिकणार का यावर आधीच स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. मराठ्यांनी हे सर्वेक्षण कधीच नाकारलेलं नाही, पण जर मराठ्यांच्या चोपन्न लाख कुणबी असल्याच्या नोंदी मिळाल्या असतील तर मराठा आणि कुणबी एकच आहेत हे स्पष्ट होत आहे. त्यामुळे आमची मागणी एकच आहे की या चोपन्न लाख मराठ्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना ओबीसी प्रमाणपत्र वितरित करा. त्यासोबतच सगळे सोयरे या शब्दाच्या व्याख्येबाबत अध्यादेश काढा. महाराष्ट्र सरकारनं दाखल केलेल्या क्युरेटिव्ह पिटिशनसाठीच हे सर्वेक्षण सुरू करण्यात आलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्याचं स्वागतच केलं आहे. पण मुख्य प्रश्न हा आहे की त्या मार्गाने मिळालेले आरक्षण टिकेल की नाही हे सांगता येत नाही, कारण गायकवाड आयोगातल्या अटी शर्ती तपासून मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करावं लागणार आहे. त्यामुळे सध्या तरी आम्ही ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीवर ठाम आहोत. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? या सर्वेक्षणाच्या आधारे दिलं गेलेलं आरक्षण कोर्टात टिकेल का? सर्वेक्षणाआधी सरकार टिकणाऱ्या आरक्षणाची हमी देईल का? मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळेल की स्वतंत्र पद्धतीचं आणि मिळालेलं आरक्षण मराठ्यांना मान्य असेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.